गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीन बत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजीमध्ये बेकायदेशीरपणे प्राण्यांचा दवाखाना चालवला जातो. या दवाखान्यामुळे नागरिकांना त्रास होऊ लागलाय. याची तक्रार महापालिकेमध्ये केली आहे. महापालिकेने या डॉक्टरला नोटीस बजावली, पण पुढे कारवाई होत नाही. जर दवाखाना बंद नाही झाला तर येणाऱ्या सोमवारी आत्मदहन करण्याचा इशारा लोटके परिवाराने महापालिकेला दिलाय. महापालिकेचे आयुक्त, उपायुक्त यांनी या परिवाराची समजूत काढण्याचा प्रयत्न केला, पण हा दवाखाना बंद झाला पाहिजे अशी मागणी या परिवाराने केली. इचलकरंजी शहर परिसरातील वंदे मातरम ग्राउंड समोरील भर वस्तीमध्ये प्राण्यांचा दवाखाना आहे. या दवाखान्यामुळे येथील नागरिकांना नाहक त्रास होऊ लागलाय. या ठिकाणी प्राण्यांवर ऑपरेशन केलं जातं, याचे वेस्टेज पाणी याच गटारीमध्ये सोडलं जातं. त्यामुळे भागातील नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलंय. वारंवार या ठिकाणी कुत्रे ठेवले जातात, त्याची दुर्गंधी भागात मोठ्या प्रमाणात पसरली. त्यामुळे तेथील नागरिकांनी महापालिकेकडे लेखी तक्रार केली. याकडे महापालिकेने दखल घेऊन डॉक्टरला नोटीसही बजावली. त्याला उत्तर देताना आमचा दवाखाना कायदेशीर आहे अशी नोटीस डॉक्टरने वकिलामार्फत महापालिकेला दिली. याच भागातील नागरिकांनी महापालिकेकडे तक्रार करून हा दवाखाना कायमस्वरूपी बंद व्हावा यासाठी मागणी केली. जर हा दवाखाना बंद नाही झाला तर येणाऱ्या सोमवारी आत्मदहनाचा इशारा तेथील लोटके कुटुंबाने दिलाय. महापालिकेसमोर आत्मदहन करणारच या निर्णयावर ते ठाम आहेत. महापालिकेचे आयुक्त, उपायुक्त यांनी या परिवाराची समजूत काढली. महापालिकेची कारवाई सुरू आहे असं आश्वासन त्यांनी दिलं. महापालिकेत या परिवाराची समजूत काढण्याचा प्रयत्न केला असता हे परिवार आत्मदहनाच्या निर्णयावर ठाम आहे.